मूल जन्मते तेव्हा आईसुद्धा जन्म घेते, पण अनेक गरीब महिलांसाठी हा प्रवास अत्यंत कठीण, धोकादायक, संकटांनी भरलेला असतो. या महिलांच्या सुरक्षित मातृत्वासाठी भारत सरकारने सुरू केली आहे जननी सुरक्षा योजना. ही योजना 2005 मध्ये सुरू करण्यात आली आणि तिचे उद्दिष्ट आहे गर्भवती महिलांना सुरक्षित प्रसूतीसाठी प्रोत्साहन देणे, माता मृत्यू व बालमृत्यू दर कमी करणे आणि गरिबांना आधार देणे. जननी सुरक्षा योजना ही भारत सरकारची मातृत्व कल्याण योजना असून 2005 मध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत सुरू करण्यात आली. या योजनेची वैशिष्ट्ये: गर्भवती महिलांना सुरक्षित प्रसूतीसाठी प्रोत्साहन देणे, माता मृत्यू व बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, गरीब महिलांना आर्थिक मदत देऊन संस्थात्मक प्रसूतीसाठी प्रोत्साहन देणे. जननी सुरक्षा योजना याचे लाभार्थी: ग्रामीण व शहरी भागातील गरीब, बिलो पॉवर्टी लाईन महिला, अनुसूचित जाती व जमातीतील महिला पहिल्या 2 जन्मासाठी या योजनेअंतर्गत प्रोत्साहन देण्यात येते. जननी सुरक्षा योजना या योजनेचा लाभ कसा मिळतो? जर महिला सरकारी रुग्णालयात किंवा मान्यताप्राप्त आरोग्य संस्थेमध्ये प्रसूती करते तर तिला आर्थिक मदत दिली जाते. ग्रामीण भागामध्ये महिलेला 1400 रुपये हा लाभ मिळतो. तसेच आशा कार्यकर्तीस 600 रुपये लाभ देण्यात येतो. शहरी भागामध्ये महिलेस 1000 व आशा कार्यकर्तीस 200 रुपये लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत अटी व पात्रता: लाभ घेण्यासाठी महिलेने बिलो पॉवर्टी लाईन यादीमध्ये नाव असणे गरजेचे असते. आशा कार्यकर्तीच्या मार्गदर्शनाखाली नोंदणी झालेली असली पाहिजे. फक्त पहिल्या 2 बाळंतपणासाठीच हा लाभ दिला जातो. जननी सुरक्षा योजना याचे फायदे: संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण लक्षणीय वाढले आहे. ग्रामीण भागातील माता मृत्यूचे प्रमाण कमी झालेले दिसते. गर्भवती महिलांना वेळेवर तपासण्या व औषधोपचार मिळू लागले आहेत. महिलांमध्ये सुरक्षित प्रसूतीबाबत जागरूकता वाढत चालली आहे. जर आपल्या ओळखीतील कुठलीही गरीब गर्भवती महिला असेल तर कृपया तिला जननी सुरक्षा योजनेची माहिती द्या. ही योजना फक्त आर्थिक मदत नव्हे तर एका आईच्या सुरक्षित भविष्यासाठीचा आधार आहे. मूल जन्मतो पण आई वाचली जाते, ती फक्त जननी सुरक्षा योजनेमुळे. जननी सुरक्षा योजनेबद्दलची माहिती आपल्याला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये आशा कार्यकर्त्यांकडून व आरोग्य विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध होते.
हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत रहा सह्याद्री MPSC. धन्यवाद.